दादा तुम्ही बोलता हा दादा मी काय म्हणतो
आता भेटले का?
अं, दादा ते तर भेटले नाही ते बाहेरगाव जात होते कुठे काही काम गाडीच्या कामाला हो
रामकृष्ण फुके साहेबांनी माणूस पाठवला होता ना भेटायला.
हा तुम्ही काय म्हणतो हॅलो त्यांनी हॅलो
हा दादा बोला ना.
हा त्यांनी माणूस पाठवला होता बरोबर आहे पण ते माझ्या बरोबर जे माणसं होते ना ते दर्शन घेऊन लगेच तिथून निघून गेले हो मी त्यांच्या बरोबर आलो पण आता इथे मी आता जालन्याला आहे हो आता जालन्याला मला बिडकीनचे अशफाक भाई भेटले इथं हो हा बिडकीनचे अशफाक भाई आहे आणि ते ग्रुपला नाही आहे आपल्या हो पण त्यांना थोडंसं ग्रुपच्या बाबतीत माहिती दिली आणि दुसरी गोष्ट एक बाळू भाई आहे पुण्याचे को- कोणत्या गावातले?
बर. बर. बिडकीनचे? बर. बर.
परतूरचे हॅलो हा एक परतूरचे बाळू भाऊ आहे आणि अशफाक भाई आहे बिडकीनचे त्यांच्याशी बोलून घ्या
हा हा हा. बर.
हॅलो
हा दादा.
हा अशफाक बोलतो बिडकीनहून.
अं, अशफाक भाई आपला संघर्ष ग्रुप संभाजीनगर औरंगाबादचा आहे.
हां औरंगाबाद.
हा आपल्या अळणोर साहेब त्याचे संस्थापक अध्यक्ष संजय अळणोर सर म्हणून.
का चालेल.
आणि तुमचे बिडकीनला साहेब पण आले होते मागे.
हा हो का?
हा. आणि पैठण वगैरे तुमचं बालानगर.
हां बालानगर बिडकीन हो.
सर्व ठिकाणी आपला तुमचा जो रस्ता आहे ना पैठण रस्त्यावर.
हां पैठण.
त्या रस्त्यावर सर्व ठिकाणी आपला संघर्ष ग्रुपचे सदस्य पदाधिकारी आहेत.
असं का? चालेल करतो मी आहे तिथून गेल्यावर.
तुम्ही आता काय करा आता रेहमान दादापासून माझा नंबर घेऊन घ्या.
हां. चालेल नमस्कार.
मी तुम्हाला बिडकीनच्या ग्रुपला ऍड करून घेतो.
चालेल ओके.
दादा ते परतूरचे कोण आहेत?
हा बाळू भाऊ आहे, बाळू भाऊ
हां हे.
हॅलो बोला ना. हॅलो.
इकडचे अध्यक्ष आहेत.
हा दादा नमस्कार.
नमस्कार बोला ना दादा.
प्रॉपर
मी परतूरचे गणेश वाघमारे पुंडलिक अ, कुंडलिक मस्के गणेश वाघमारे गणेश शेळके खंडवे,
हा हा.
हा हा
हा.
अ, बरोबर ना?
हा.
संजय कचरे कृष्णा आबूज लक्ष्मण अ, लक्ष्मणा ते पण आहेत बरोबर ना?
हा. हा. हा.
हा तुम्ही तिथल्या ग्रुपला जॉईन होऊन जा तुमच्या तुम्हाला ज्या लोकांचं नाव सांगितलं ना मी त्या लोकांना कोणाला तरी भेटून ते आपल्या परतूरच्या ग्रुपमध्ये ऍड होऊन जा हा.
हा. चालतं चालतं हा.
माझं नाव सांगा परण वाघ साहेब म्हणा संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष.
बरं.
त्यांनी तुमचं नाव सांगितलंय म्हणा.
बरं प्रवीण वाघ साहेब.
हा हो रेहमान दादांशी भेट झाली होती म्हणा.
चालतं नंबर घेतो तुमचा कॉन्टॅक्ट करतो.
ओके सर.
हा पाठवतो चालतं.
ठीक.
बरं ठीक आहे भाऊ.
हां.
ठीक आहे
दादा माझा नंबर देऊन टाका यांना.
हा तर देऊन देतो त्यांना नंबर मी हा.
ओके दादा.
चालेल चालेल चालेल.
जय संघर्ष.